तर आपण इकडे राऊत काकांची मुलाखत घेऊया. हो राऊत काका, हो राऊत काका, मटण कसं होतं?
400 रुपयान. हा, छान होतं.
आणि पुढे काहीतरी बोला, पुढे काहीतरी बोला अजून.
हा, पुढे काय बोलायचं? आता दगड लावायचे 3000 रुपये मागतात. हा, आणि त्याच्या पूर्वी लागवड होते की नाही, किती पडत होती?
हा. हो.
600 400 रुपये लावडते.
<laughs>
हा,
हो.
काय बोलायचं सांगा तुम्ही आम्हाला.
<laughs> अजून?
अजून काय? आता मी घरा कशी बांधायची?
<laughs>
हा? हा?
तर गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आम्ही जातो तलावावर पार्टी करायला. तर जाऊया आता, कपडे चेंज करूया आणि जाऊया पुढे. तर इकडे बघू शकता, स्वप्नील दादाने मटनची तयारी केलेली आहे पूर्ण झणझणीत.
मीठ बघ. नाही, बरोबर मीठ बरोबर.
तर इथला स्पॉट बघू शकता, आमचा तलाव आहे दारुम तलाव, बघू शकता तुम्ही इकडे. आणि इतक्या चांगल्या आमची मटनची पार्टी चालू आहे इकडे. तर इकडे बघू शकता चुलीत भाजलेले मासे, मासे फ्राय.
शिजले
जोकर, अमोल जोकर.
अरे बाबा थांब, काहीतरी व्हिडिओ शूटिंग करतोय. बघ, बघ, बघ.
आमचे राऊत काका बसायला जागा बनवतात इकडे. आणि आमची मंडळी सगळी तर बसेल जेवायला. दाखवतो पुढचा शॉट.
अरे मध्ये टाक.
तर सुरुवात झाली आमची इथे अशी चालू. आणि इकडे आम्ही किचन बनवलेलं आहे इकडे, आणि इथे जेवायला. आणि इथे बघू शकता व्ह्यू तुम्ही भारी कसा आहे.
हे गणेश तावडे.
अजित बस ना. अजित येत चल. अतरो बस.
शिमल्याची रेसिपी आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही आमची पार्टी. इकडे बघून बोला काहीतरी.
एक नंबर झालं. भात संपलो, भात भात.
मटण बनवले सुरेश तावडे, सतीश गिरकर. एक नंबर बनवलाय.
तर आपण इकडे राऊत काकांची मुलाखत घेऊया. हो राऊत काका, हो राऊत काका, मटण कसं होतं?
हा, छान होतं.
आणि पुढे काहीतरी बोला, पुढे काहीतरी बोला अजून.
हा, पुढे काय बोलायचं आता? दगड लावायचे 3000 रुपये मागतात. हा, आणि त्याच्या पूर्वी लागवड होते की नाही, किती पडत होती?
हा हो
600 400 रुपये लावडते.
<laughs>
हा,
हो.
काय बोलायचं सांगा तुम्ही आम्हाला.
<laughs> अजून
अजून काय? आता मी घरा कशी बांधायची?
<laughs>
हा हा
तुम्हाला दगडांच्या ह्याच्याबद्दल नाही विचारलं, चिकन मटन कसं झालेलं त्याच्याबद्दल विचारलं, ते सांगा.
हा, छान झालं.
आणि <laughs> कसलं होतं?
आणि काय? आणि काय? बकऱ्याचं.
<laughs>
हा,
ए भेंचोद, जेवलंस ना? भांडी घासा पहिली, चल.
हे ऋषिकेश पांचाळ बघू शकता इकडे.
भांडी घासा, उठ उठ, नको तर राहून दे करू जा.
सगळ्यात एक गोष्ट असते, आपण पार्टी करतो तर सगळ्यात मेन गोष्ट ही असते, हे कसं धुवायचं. तर बघू शकता इकडे ओमकार गिरकर
काय
मी येऊन घातलंय होय सगळा तुका.
हे वापरत नाही ते, हे त्यांचे नाही टोपत, हे पार्टींचे हे असे ठेवलेले, त्यांचे टोप बरे धुतलेलेत ना, ही घाण नुसती. ह्यो ब्लॉग मध्ये घे.
त्यात घेतोय. हे आमचे मीर राऊत बघू शकता, धुतलेल्या प्लेटी घेऊन येतात वर, काहीतरी काम करतायत. आणि बाकीच्या मंडळींना जेवण झालं इकडे बघू शकता. <laughs> तर काही झोपलेत आणि काही हवा खातायत आणि काही नजाऱ्याची मजा घेतायत.
हा.
बोलाच, मटण कसं होतं ते?
ए अरे एक नंबर फॅन्टॅस्टिक भाई, बस काय बाकी काही खाऊ शकतो.
हजारानं सुरुवात झाली मला.
तिसरे प्लस मटन.
पण त्याका सांगितलं मी.
ए बाबू.
अरे आमची म्हैस जावते रे बाबा. <laughs> ऍडव्हेंचर चालू.
जातोय आंघोळीला, तर तुम्हाला पुढचा स्पॉट दाखवतो कसा आहे काय नाही. तर आम्ही उतरण बघू शकता कशी आहे ती, एकदम हळूहळू उतरायची. तर इकडे बघू शकता स्पॉट आमचा काय भारी आहे. इकडे मोबाईल नाही आलाय मी, तर मी काय करू, पप्प्याच्या घेते.
तर इकडे तुम्ही इकडचा व्ह्यू पाहू शकताय बघा. पिंट्या आणि पप्प्या एकदम जोशमध्ये गेलेत खाली.
तर इकडे बघू शकता एकदम खतरनाक असं उतरण आहे, हळूहळू यायला लागतं खाली. आणि आमचे व्लॉगर पार्ट 2 मीर राऊत.
सरळ ये, सरळ येते ना.
यांची तयारी झाली आहे पाण्यात उडी मारायची, बघू शकता तुम्ही.
तर मी जात आहे आता आरामात.
इलिया व्हिडिओ इली याची व्हिडिओ इलिया.
ह्याच्यात नावचा ह्याच्यात माझा फोटो काढ. ए, तिकडे तिकडे माझा व्हिडिओ काढ.
काय
मग ते येऊ गे फेमस होऊ गे अमोल तळेकर उडी मारली.
दगडावर पडलं फेमस होती खाली.
उठा उठा उठ
हे उठ रे.
बाजू को. ही निसर्गाने दिलेली देणगी आहे आमच्या गावाला.
1 2 काढलं काय?
हा चालू हा.
चालू हा. झाली पायात काय जरा.
मी यांना पकडण्यासाठी उभा आहे इकडे.
खय दगडा?
उडी मार, उडी मार.
माझी उडीला 10 आउट ऑफ किती देणार ते तुम्ही व्हिडिओ मध्ये रेट करा. तोपर्यंत मी आता चड्डी
क्या किया तो हो सकता है इधर, हम लोग इधर कंटिन्यू आ सकते हैं,
रोज
रोज आ सकते हैं इधर, कुछ करना पड़ेगा लेकिन। इधर कैसा लगा?
लोग कैसा लगा व्लॉग बताओ कमेंट में.
देखो इधर कैसा लगा, बहुत अच्छा है देख.
माझ्या खोलात आहे.
ज्यादा अंदर नहीं जाने का, इधर खोल खोल है.
कोरे कोरे.
खोल है इधर, खोल है.
येऊ.
ये पुढे.
आलोय पोवायला, तर पोहून तर झाले अर्ध, नंतर ब्लॉग चालू करतोय.
ओके.
तर इकडे बघू शकता आमचे अमोल तळेकर इकडे पोहताना, अभिजित तावडे, मिहीर राऊत आणि पप्पा गिरकर
ओ या हे बघा आता मी कसं जातोय ते बघा पाण्याच्या खालून.
मजा करतात इकडे.
इकडे घे अंड्याच्या.
गाडी नको घेऊ.
त्या मी
आता बघू शकता आम्ही मारणार उडी.
ओके.
Okay, come on.
आता आमची झाली आंघोळ, आता जाऊया घरी, व्लॉग एंड करूया.
तिकडे दाखव.
आणि हे बघा गावी अशा प्रकारे सुकतोय आपण, टॉवेल ना आणलंय.
पाणी खायना, पाणी खायना पडता.
तर तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. तर आता आम्ही जातोय घरी, व्लॉग करूया एंड. सगळ्यांचं झालं आंघोळ वगैरे करून, तर आता जाऊया घरी, थोडा आराम करूया, परत क्रिकेट खेळायला बाहेर येऊया. चलो बाय.